सारी माया तुझी अम्बे किरपा करी अंबे किरपा करी आली, आली हो गोंधळाला गोंधळाला आई आहा तुझे पुंजेला जमलं लोक सर देवलानू तुझे पुंजेला जमलं लोक सर देवला ಆಜ ಗೋಂಧಾಲ ಏ ಗೋಧ ಭವಾನಿ ಗೋಂಧಾಲ ಎ ಗೋಧಳ ಮಂಗಳ मंडळी नमस्कार मी प्रेरणा तुम्ही बघताय सकाळ खर तर नवरात्रोत्सवानिमित्त सगळीकडे भक्तीपूर्ण आणि चैतन्यमय असं वातावरण आहे आणि या वातावरणात वाता रंग भरण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्वतीसर या कार्यक्रमातील जे उस्ताद आहेत सगळे छोटे ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत गप्पा मारणार होत काही सुरेल गाणी होणार आहेत तर मी उत्सुक आहे त्या सगळ्यांना भेटूया खूप खूप स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं कसे आहात मस्त मला तुम्हाला भेटून आणि तुम्हाला बघून खूप छान वाटतंय आणि तुम्ही कार्यक्रमामध्ये आता महाराष्ट्राचे प्रेक्षक जे आहेत ते तुम्हाला पसंती त्यांना आवडत काय छोटे उत्सवात म्हणजे छोटी छोटी आम्ही तुमची नोकझोक मस्ती शोच्या माध्यमातून बघतोय पण शोच्या बॅक स्टेज काय काय सुरू असतं जर सांगशील थोडस मला मस्ती करतोस का तू कारण मला तू सगळ्यात जास्त मस्ती खोर वाटतोय करतोस करतो आणि यांच्यापैकी कोण सगळ्यात जास्त मस्ती करत कोणीच नाही सांगू शकत नाही तू काय सांगशील देवांश मस्ती करतो काय खूप खरं तर फक्त तो स्टेज वर गेल्यानंतर थँक्यू आता मी बघितलं डायरेक्ट चेंज झालं त्याचा फुल कॅरेक्टर स्विच होता स्टेजवर गेल्यानंतर नाही तर तो, तो खूप मस्ती कर खूप बडबडी आहे खूप बडबड करतो तो मला वाटतं तुम्हाला सगळ्यांचा लाडका असणार आहे तो से हो आम्ही सगळे खूप लाड करतो त्याचे आणि जजेस मध्ये आणि होस्ट मध्ये जी काही आम्ही सगळं नोकजोग बघतोय तुमची सगळी आणि छान छान तुम्हाला मिळत असतात जजेस कडनं कोण फेवरेट जज आहे आदर्श दादा अरे वा अनन्या देवांश तुला तुला छळतो का खोडकर आहे का तो नाही छान आहे खूप छान आहे बरं तुझा फेवरेट जज कोण आहे शो मध्ये वैशाली ताई अरे वा अंजली तुला काय सांगा असं वाटतंय काय नाही माझी फेवरेट आदर्श म्हणजे हे सगळे गोड छोटे उस्ताद जे आहेत ना ते आता कमी बोलतात पण जेव्हा ती गाणी गातील ना तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांचं टॅलेंट काय तर मला वाटतं लगेचच सुरुवात करूया अंजली तुझ्याकडे माईक आहे तर मला असं वाटतं तू सुरुवात करावी कारण नवरात्रोत्सव आहे छान भक्तिमय वातावरण आहे तर होऊन जाऊ दे सुरुवात कोणतं गाणं गाशील अंबे किरपा करी अरे वा चला तू दुर्गा तू भवानी संसाराची ही तूच जननी सारी माया तुझी अंबे किरपा करी आंबे किरपा करी तू दुर्गा तू भवानी सारी माया तुझी कृपा करी अंबे कृपा करी थँक्यू वा अंजलीने तिच्या सुरेल अंदाजात हे काही जयघोष केलेला आहे आणि आता खरी तर मला वाटतं ते भक्तिमय वातावरण आणि ती वाईब आलेली आहे तर नेक्स्ट गाणं कोण गाणार आहे अनन्या तू करतेस मी चिपळूण वरून आले आणि माझे नाव अनन्य विजय खेराडे आणि कोणतं गाणं गाणार आहे आली आली हो गोंधळाला अरे वा हो गोंधळाला गोंधळाला आई तुझा भवानी माझी आई तुळजा भवानी आई आई उधग तुळजा माई तुळजा भवानी अंबाबाई आई, आई उधग तुळजा माई तुळजा भवानी अंबाबाई आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई तुझा भवानी माझी आई तुझा भवानी आई थँक्यू वाव मस्त माझं नाव गीत प्रशांत पागळे मी यवतमाळहून आली आहे अरे कोणतं गाणं गाणार हिंगलाय देवी अरे हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी तू बे गावानू तुझे पुंजेला जमलं गुकसार देवलानू तुझे पुंजेला जमलं सर देवला नू सात जनी बहिणी ग तुम्ही बसल्या साती न्यायाला भक्ता ग नायले तुमचे सेवेला पावला ग तुम्ही त्याचे नवसाला पावलं ग तुम्ही त्याचं नाव साला पवलं ग तुम्ही त्याचे नाव साला हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी तू बी हो सवे सवे गाव तुझे पुंजेला जमलंय लोक सारे देवलानू तुझे देवला वा गीत काय कमाल माझं पूर्ण नाव पलाक्षी सोनिया प्रवीण दीक्षित आणि मी विरारहून आली आहे कोणतं गाणं गाणार आहे आई भवानी वा कोण जाऊ आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला आई कृपा करी माझ्यावरी जागवितोरात सारी आई कृपा करी ही माझ्यावरी जागवी जागवितोरात सारी आज गोंधळाला ए गोंधळ मांडला भवानी गोंधळ ये गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये मस्त wow. थँक्यू माझं पूर्ण नाव देवांश मुदार भाटे पुण्यातून आलोय आणि आज जय शारदे वाघेश्वरी जय शारदे वागेश्वरी जय शारदे के विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी, वागीश्वरी कमाल जसं मी म्हटलं तो असा कमी बोलतोय कॅमेरा समोर पण आता गाण्यात जो जर काही बोललाय तू ते अप्रतिम होत आणखीन एक गाणं तुम्ही मला वाटतं एकत्र गाणार असं कळलंय ते कोणतं गाणं आहे आणि मला उत्सुक आहे मी ते एकत्र तुमच्याकडनं ऐकून घेण्यासाठी वंदे मात्र अरे वा सुरू करूया वंदे मातरम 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 वंदे വന്ദേ മാതരം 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 मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं सुजलां सुफलां मलयज शितलं सस्य श्यामला मातरं वन्दे सुजलां सुफलां मलयज शितलं सस्य श्यामला मातरं वन्दे वंदे मातरम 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 वंदे मातरम, मातरम, मातरम कमाल तुम्ही सगळ्यांनी आपल्या एकमेकांसाठी टाळ्या वाजवायच त्याच्यासाठी मस्त मला हेही जाणून घ्यायचंय तुम्हाला गायनातील तुझ्यापासून सुरू करेल तू तु कधीपासून गातोय आता तू किती वर्षांचा आहेस आता मी साडेसात वर्षांचा आणि तू कधीपासून गातोय साडेतीन वर्षांचा असल्यापासून मी शिकतोय शिकतोय तेव्हापासून पण तुला गाण्याची आवड कधीपासून निर्माण झाली म्हणजे मी तीन वर्षांचा असल्यापासून एक गाणं गुणगुणत होतो मुन्नार आहे ते गाणं गुणगुणत होतो आणि बाबा पण माझे गाणं शिकलेले होते म्हणजे तर मग त्यांनी मलाही गाणं शिकवायला सुरुवात केली म्हणजे hmm, गुणगुणत होतो तर मग त्यांनी असं गाणं शिकवायला सुरुवात केली साडेतीन वर्षांचा असताना मी माझा पहिला फेसबुक लाईव्ह केला गाणं गाताना साडेचार वर्षांचा होईपर्यंत मी कीबोर्ड शिकत होतो तर मग साडेचार वर्षांचा असताना कीबोर्ड आ, कीबोर्ड लाईव्ह केला फेसबुक लाईव्ह दुसरा कीबोर्ड वाजवत म्हणत आणि साडेपाचव्या वर्षी मी स्टार प्रवाहाच्या ऑडिशनला गेलेलो आवाज कोणाचा महाराष्ट्राचा तर तिथे मी टॉप एटी पर्यंत होतो आणि मग मी आता साडेसातव्या वर्षी त्याच ऑडिशनला परत आलोय मी होणार सुपरस्टार छोटे असतात तीन मध्ये अरे वा आणि तिथे इतकं छान परफॉर्म करतोय पण आतापर्यंत या शो मध्ये जे काही परफॉर्म केलं त्याच्यातलं एखादं गाणं तू जर गायलं सास तर ते कोणतंय तुला जे आवडलं गाताना मजा आली भूताना झपाटल चालेल दोन ओळी त्याच्या जर सादर केलंस Mm-hmm. दिली आरोळी सायंकाळी काळीज हे फाटलं माझं काळीज हे फाटलं <laughs> माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं दिली आरोळी सायंकाळी दिली आरोळी सायंकाळी काळीचं हे फाटलं माझं काळीचं हे फाटलं माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं काय कमाल, मस्त मजा आली जाणून घ्यायचंय तू किती वर्षापासून गाते शिकते किंवा तुला गाण्याची आवड कशी निर्माण झाली मला खरी तर अगदीच लहानपणापासून म्हणजे मी अगदीच दोन वर्षाची वगैरे होते तेव्हापासूनच मला नर्सरी राईम्स बघायला खूप आवडायचं लाईक ज्या वयात लहान मुलं कार्टून्स बघायचे टीव्हीवर त्या वयात मी फक्त नर्सरी राईम्स बघायचे आणि अखा दिवस तीच गाणी गुणगुणत राहायची त्यामुळे मग माझ्या आई बाबांनाही समजलं की मला गाण्यात इंटरेस्ट आहे मग त्यांनी माझे जेव्हा मी तीन वर्षाची होते तेव्हापासून माझे क्लासेस लावले गाण्याचे आणि तेव्हापासून मी प्रोफेशनली शिकते तू पण तीन वर्षांपासून सुंदर तू परफॉर्म केलेलं कोणतं गाणं जे तुला परफॉर्म करायला खूप मजा आली आवडलं तर दोन ओळी जर त्याच्या सादर केल्याच सा आता माझं जे ऑडिशनचं गाणं होतं रंगा येव ते मला खूप आवडलं तर ते मला घ्यायचंय यस प्लीज गा रंगा येव ये, रंगा माझे कृष्णाई कान्हा विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हा विठाई किठाई माझे कान्हाई ये ये वो ये वाह कमाल किती सुंदर आणि सुरेल गायलेस तू थँक्यू गीत तुझ्याकडे वळेन तोच प्रश्न असेल की तुला कधीपासून आवड निर्माण झाली आणि पण तीन वर्ष दोन वर्षापासून हो, जेव्हा तीन वर्षाची होती तेव्हापासून मी गाण्याची आवड लागली ऍक्च्युली माझे मम्मी पप्पा दोन्ही सिंगर आहेत त्यामुळे मुळे मला गाण्याची आवड लागली आणि शिकते हो तू कोणतं गाणं परफॉर्म केलं असेल किंवा तुला आवडतं सगळ्यात जास्त गायला गुणगुणायला मला कांदे पोहे अरे फेवरेट गाणं आहे प्लीज गाते हो। <laughs> <coughs> <coughs> भिजलेल्या क्षणान आठवणीची फोळणी हळदीसाठी सु सुसलेल हळव मन कांती भिजलेल्या क्षण ना अठवणीची फोळणी हळदी सुसलेल हळव मन कांती आयुष्य है you माल गायलीस आणि माझं गायलं थँक्यू अनन्या तू कधी मस्त शिकते आणि तुला कसं काय आवडतं गायला कसं काय आवडत मी लहानपणापासून गाणं शिकते आणि माझे पप्पा माझे पप्पा पण गात मग मी पण त्यांच्यातलं बघून म्हणजे असं मला पण आवड आहे गाण्याची मग त्यांच्यातलं बघून मी पण गुणगुण आता तू किती वर्षांची आहे आता मी नऊ वर्षांची आहे नऊ वर्षांची आणि ती लहानपणापासून गाते बरं का आणि तू किती कितव्या वर्षापासून गाणं शिकते mm. तीन तीन चार वर्षाची असते हो हो तुला कोणतं गाणं आवडतं जे परफॉर्म करायला पण आवडतं आणि तू या शो मध्ये पण परफॉर्म केलं असशील कोणतं गाणं ते आम्हाला एका तयात होती का तयात होती बदके पिले सुरेख होते कुरुप वेडे पिल्लू तयात एक एका तयात होती बदके पिले सुरेख ഓ കൂപേടേ പേക കോണി ന്യസേ ഖേരായാ സം കോണി ന്യസേരാവാഹുനി നിരായ ते वेगवे तरंगे दावूनी बोट त्याला दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक आहे कुरूप वेडे पिल्लू पिल्लूतयात एक गोड गायली मस्त अंजली तू सांग तुला कधीपासून गाणं गायला आवडतंय आणि तू कधीपासून शिकतेस आवडत मी पाच वर्षापासून जेव्हा मी चार वर्षाची होती माझे पण गातात ते गात बसायचे आणि मी त्यांच्या सोबत जाऊन अशीच ऐकत मी पण काही पण बोलायचे मला मला यायचं नाही पण मी असंच ओरडत बसायचे आणि त्यांना समजलं की तिला हा आवडत मला अंजली uh, तू शो मध्ये परफॉर्म केलेलं कोणतं गाणं असेल जे तुला आवडतंय परफॉर्म केलेलं असेल किंवा तुला स्पेशली ते परफॉर्म करायला आवडलेलं आहे जास्त तर ते कोणतं गाणं असेल काशी भंडार अरे वा मस्त hmm. नदीच्या पल्याड आईचा डोंगर डोंगर माथ्याला देवीच मंदिर नदीच्या पल्याड आईचा डोंगर डोंगर माथ्याला देवीच मंदिर घालू जागर जागर डोंगर घालू जागर जागर डोंगर माथ्याला घे लाटी भंडार दूर लोटून दे अंधार मधुरन रंगन डोंगर येंगुन उघड देवी दार ए लल्लाटी भंडार दूर लोटुन दे अंदार आलो दूरन रंगन डोंगर येंगुन उघड देवी दार हा अरे वाह कमाल एकदम उत्साहपूर्ण गाणं गायलेलं आहेस तू पण मला तुमच्याकडनं खूप गाणी ऐकावीशी वाटत म्हणजे असं वाटतं की तुम्ही दिवसभर असं छान गुणगुणत राहावं आणि मी ऐकावं इतके सुंदर आणि सुरेल गाताय तुम्ही सगळे पण शेवटचं एखादं गाणं जे तुम्ही एकत्र एक पुन्हा गाऊ शकाल असं कोणतं असेल तर मला पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांकडनं एक गाणं एकत्र एक ऐकायचंय सुरू करूया सुरू माया आई, आली माया बाबाई साऱ्या दुनियेची आई तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई हो आदी माया बाबाई साऱ्या दुनियेची आई माया बाबाई साऱ्या दुनियेची आई उदे बाबाई उदेगं बाबाई, हे उदेगं बाबाई, आई उदेगं बाबाई। वा कमाल गायलात मला खूप छान वाटलं तुमची ही सगळी विविध गाणी ऐकून तुम्हाला भेटून आणि तुमच्याबद्दल बऱ्याच गोष्टी जाणून घेऊन मला वाटतं तुम्ही खूप छान मजा करा शो मध्ये कल्ला करा छान छान गाणी गायला मिळाली आज अरे वा छान तुम्ही सगळे छान परफॉर्म करा खूप खूप शुभेच्छा दुर्गे मात की जय अंबे मात की जय यू सो मच थैंक यू